नमस्कार मंडळी. श्रावण महिना आणि चातुर्मासातील सर्व सण समारंभ उत्साहपूर्वक साजरे व्हावेत या मनोमन शुभेच्छा देते आणि त्याच निमित्ताने स्टुडिओ 64 तर्फे आयोजित श्रावण महिन्याचे स्वागत या उपक्रमाअंतर्गत मी पुण्याहून मंजुषा थावरे माझी स्वरचित कविता सादर करते. ऐका. श्रावण महिन्याचं वर्णन करणारी ही माझी कविता. पावसात ऊन उन्हात पाऊस, पावसात ऊन उन्हात पाऊस, पावलात गिरकी झोक्याची हौस. आषाढ सरला, आषाढ सरला, कधी कोरडा कधी चिंब, श्रावण आला, श्रावण आला, जणू मनाचेच प्रतिबिंब. आषाढी आभाळ गच्च ओथंबलेलं, आषाढी आभाळ गच्च ओथंबलेलं, श्रावणी पावसात ऊन चमचमलेलं. पाऊस झाला धुवाधार, पाऊस झाला धुवाधार, धरती गर्भवती, श्रावणात कोड कौतुक निसर्गाची आरती. श्रावण गाणी गात, श्रावण गाणी गात, सखी निघाली डौलात, मेहंदीचा मादक गंध भिनत जातो श्वासात. ऊन पावसाचा खेळ, ऊन पावसाचा खेळ, ही तर श्रावणाची खूण. कधी मन झाकोळ उदास, त्यावर प्रसन्न बासरीची धून, प्रसन्न बासरीची धून. धन्यवाद.